शहादा तालुक्यात अवकाळी पावसामुळे संकटात आलेल्या शेतकऱ्यांच्या भेटी घेऊन सांत्वन करण्यासाठी डॉ हिना गावित यांनी आज सकाळी तातडीने शहादा तालुक्यातील हिंगणी सारंगखेडा वडाडी बामखेडा तोरखेडा जयनगर व प्रकाशा परिसरात तातडीची पाहणी दौरा केला असून नुकसानग्रस्तांची भेट घेत व अधिकाऱ्यांना सूचना करीत शेतकऱ्यांना दिलासा दिला बारा दिला। एप्रिल रोजी सायंकाळी अचानक आलेल्या अवकाळी पावसामुळे शेतीचे मोठे नुकसान झाले सारंगखेडा व परिसरात कलिंगड खरबूज डांगरमुळे उद्ध्वस्त झाले आहेत केडी पपई हरभरा त्यांनी महायुतीचे अवकाळी पावसाचा तडाखा बसलेल्या गावांना भेट दिली आणि शेतकऱ्यांच्या नुकसानीची पाहणी करून शासकीय स्तरावरून मदत मिळवून देण्याचे प्रयत्न निश्चितपणे केले जातील असे त्यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आश्वस्त केले त्याचबरोबर वीज पडून जखमी झालेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन केले फेस तालुका शहादा येथील आपल्या शेतात काम करीत असताना अनिल ओंकार पाटील या शेतकऱ्यावर वीज पडून ग ते गंभीर जखमी झाले आहेत त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या वृद्ध आई वडिलांना भेटून सांत्वन केले तसेच धुळेतील खाजगी रुग्णालयाचे डॉक्टर यांच्याशी तब्येतीविषयी चर्चा करून वरिष्ठ पातळीवर संपर्क करण्याच्या सूचना हिना गावित त्यांनी केल्या पेज बामखेडा हिंगणी या परिसरामध्ये चक्रीवादळाने खूप मोठं नुकसान शेतकऱ्यांचं पण आणि या ठिकाणी गावांमध्ये पण बऱ्याच लोकांची घरं ही पडली पत्रे उडून गेले शेतातले तिकत जवळजवळ सर्व झोपूनच गेले आहे असे खूप जास्त नुकसान या भागात झालेलं आहे मी आणि आपले महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री आदरणीय डॉक्टर विजयकुमार गावित साहेब यांनी प्रत्यक्ष अधिकाऱ्यांनाही सूचना केलेल्या आहे की सर्व शंभर टक्के पंचनामे करून जास्तीत जास्त या लोकांना मदत करायची भूमिका ही आपली असली पाहिजे कारण खूप मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे आणि अवकाळी पावसामुळे अवकाळी आलेल्या या चक्रीवादळामुळे या ठिकाणी लोक शेतात काम करत होते आताच मी एका परिवाराला भेटली ज्यांचा मुलगा शेतात काम करत होता आणि त्याच्यावर वीज पडली आणि त्याची तब्येत अत्यंत सिरियस होती त्याला काल धुळ्याला शिफ्ट केले आज तब्येत त्याची चांगली आहे आणि या भागामध्ये पाणी करत असताना ज्या लोकांची घरं पडली ते सुद्धा त्या ठिकाणी जाऊन बघितलं तर काहींची तर घरांची अवस्था अशी आहे की आज ते घरात राहूच शकत नाही इतकं मोठं नुकसान या ठिकाणी घरांचं झालेलं आहे शेतकऱ्यांची पिकं हे सुद्धा या ठिकाणी खूप नुकसान केळीचं पप त्यानंतर पप तरबूज आणि खरबूज याचं या ठिकाणी नुकसान मोठ्या प्रमाणावर झालं आहे त्यामुळे त्यांचेही पंचनामे शंभर टक्के व्हावं असंही आम्ही अधिकाऱ्यांना सांगितले आणि सरकारकडून जास्तीत जास्त मदत या लोकांना मिळवून देण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू काही बऱ्याच प्रमाणावरती महावितरण विभागाचे जे काही पोलिस वीज पुरवठा जे खंडित झालेला आहे याच्यासाठी आपण खोटीशी बोललो मी आताच शहाद्याचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर एम एस सी बी यांच्याशी फोनद्वारे संपर्क साधला काही ठिकाणी तारा तुटलेल्या आहेत एका ठिकाणी तर डीपी सुद्धा पूर्णपणे खाली पडलेली आहे आणि त्याचंही नुकसान झालेलं आहे परिसरामध्ये या गावांमध्ये आज वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे पिण्याच्या पाण्याचीही अडचण या गावांमध्ये आढळून आली आणि मी आपल्या जे एम एस सी बीचे अधिकारी आहे यांना सूचना केल्या की त्वरित या भागातला ह्या जो तारा तुटल्या आहे किंवा डीपी ज्या ठिकाणी पडली आहे ते लवकरात लवकर दुरुस्ती करून या भागाचा वीज पुरवठा परत लवकर सुरू करावा कारण या भागामध्ये लोकांना पिण्यालाही आता पाणी नाही कारण वीज पुरवठा नसल्यामुळे मोटारी चालत नाही त्या ठिकाणी पाणी पुरवठा हा गावाला होत नाही तर ते सुद्धा करावं असं मी आपले जे एम अधिकारी आहेत त्यांना आताच फोनद्वारे त्यांना सूचना केली आहे okay.